कसली कारली बघा जितारी, खतरनाक मोठी आहेत. किती आहेत बघा. मच्छी. ही बघा जितारी सर्व कारली. PM काय यो कसला मोठा आहे हे बघा. जितारीची साईज बघा. ही सगळी जितारी आहे. हे बघा. सकल्या बघ कसं साईज तरी काय आहे सकल्याची. हा किधर का भेटला यो एकच पागान धुराका उरलाय बघा. मथुरनं धुराला उरवलं, सगळी जितारी भेटली. बाबा बाबा बाबा, ही बघा कसली जितारी, जितारी बघा कसली. बाबा बाबा. नमस्कार मित्रांनो, मी Satish Mhatre, मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत. तर आज आपण आलो आग्रावर. तर आग्रावरची तुम्हाला मच्छी दाखवणार आहे. बोलतात ना मच्छीचा खजाना, तो तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी नक्कीच दाखवणार आहे. मला ताम, जितारी, इंग्लिश मासा, फंटूस बोलतात ना, इंग्लिश मासा फंटूस, तो बरीच मच्छी आहेत. जाम धुंदरा आहे मच्छीचा. 7-7, 8-8 किलोची जितारी आहेत तिथं. तुम्हाला दाखवतोच मी. तर चला कंटिन्यू करूया आपण.
खतरनाक आहे.
सकल्या बघ साईज तरी काय आहे सकल्याची. हे बघा सकला, सकला बघा सकला. हे बघा सकला पकडला बघा, बघा सकला कसा पकडला, कसा पकडला सकला. हे बघा. आपले पाठीमागं जो एरिया आहे त्यामध्ये मच्छीचा धुराकास आहे. नुसतीच जितारीच आहेत बहुतेक करून. हे बघा आता काठ्या कारल्यावर लगेच समजेल, दाखवतो तुम्हाला.
हॅलो हॅलो हॅलोवर हॅलोवर.
कसला कसला आहे बघ. हा ही हे बघा.
हॅलोवर.
बाबा बाबा.
हे काय काय?
कसला भेटला यो एकच पागान धुराका उरलाय बघा.
चावल.
यो मथुरनं उडवला धुराला, तसा मच्छीचा धुराला बघा. यो मथुरनं धुराला उडवला, सगळी जितारी भेटली. बाबा बाबा बाबा. ही बघा कसली जितारी, जितारी बघा कसली. बाबा बाबा, हे कसली जितारी आहे सगळी.
बघा.
कत्ती जितारीला जवळजवळ 10,000चा एक पाग आहे.
ही बघा जितारी, नुसती जितारी. धुराला उतरलाय हे पोलीसनी. तो बघा, नुसता वाना टाकले बरोबर. वाना टाकलाय बस, वाना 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 मांडलाय आणि लगेच आशिषने जितारा पकडलाय. बघा आशिष, किती किलोचा आहे?
1 किलो असेल.
1 किलोचा दाखव. हे बघा. हे बघा जितारीची साईज बघा. ही सगळी जितारी आहे. तांब आहे, तांब आहे. पोलीस आता पकडी, पोलीस पकडी बघा, पोलीस पकडी. हे बघा जितारा दिला तो बघा, जेला का बघू. हे बघा आणि कसली कारली बघा जितारी, खतरनाक मोठी आहेत. किती आहेत? एक दीड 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 किलो किलो. हा?
आणखी धर.
दीड दीड किलोची.
अरे आशिष कडू आहे ना तू, आशिष कडू पागान परला जितारा सांगेल तुला, जेला तरी पागांची किती किलो आहे?
तांबा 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 मासा.
त्याला मासा लागलाय.
ते बघा मच्छीला आलीत.
काय भेटलं नाही ना.
जिताडी घ्यायला सर्वजण आलीत. बाबा बाबा, जितारी तरी किती भेटली? टोटल सगळी जितारी सात आणि एक तांब आहे. हे बघा सगळी जितारी. कसला कचक्याच आहे बघ, कसला मोठा आहे.
मासा असतील 100% का नुसते उद्या करता.
दीपक, तर तुम्हाला आग्राचा मालक बघायचा आहे. आग्राचा मालक. किती मच्छी भेटणार आहे?
मच्छी काय आता अंदाज नाही.
हा, अंदाज नाही.
अंदाज नाही कशी भेटेल. मासे भरपूर मिळेल पाहिजे हवी. आता अर्धा भागने मारला अजून बघा, यो खरा मेन भाग आहे.
अद्याप सगळ्यांचा पाऊस बघायलाच नाही भेटला.
अजून नाही. आता सगळं उरती यो भाग काढला का धुरला सगळ्याचा.
बघा कसा मालक सांगितलं धुरा काय. हे बघा मच्छीसाठी, मच्छी बघण्यासाठी आलेली आहेत सगळे. हे काय मालकी नाही, विलास घरातनी घेतलेला आहे. 3.5 किलोचा चिंदा यो जितार आहे ना?
मग मस्त मजबूत.
काय किलो आहे?
700 रुपये किलो आहे.
700 रुपये किलो जितार आहे.
भरपूर खारीतला आहे.
खारे पाण्यातला जितारा.
चव आहे भरपूर.
हा बघा एरिया कसा आहे.
हे बघा, बघू किती मोठा आहे. हे बघा कसला भेटलाय बघा. हे बघा, बघू बघू.
बघू इथं.
हे बघा जितारीची जितारीची साईज बघा कसली खतरनाक जितारीची साईज.
वरती कर, वरती कर जरा.
ही गर्दी बघा किती आली. बघा दुतुमवरून माणसं आलीत, गावठाणवरून माणसं आलीत.
अंकित.
मच्छी गर्दी बघा किती आहे मच्छीला. हे बघा.
एक सामान ठेवशील.
चापून काढते मच्छी भरपूर. ही जितारी आहे सकल्यात काय. हे बघा जितारा करला बघा. आई जेला. हे बघा जितारा करला बघा. तिकडं जादूगरनी काय करलाय काय आता. हे बघा मच्छीचा जादूगर माहितीच असेल तुम्हाला. काय करलं जितारा बघा. 1 किलोचा आहे ना. हे बघ. हे ला. ही बघा कसली जितारी बघा. ही बघा कसली जितारी. पागाला घेऊन. हे बघा यो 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 काय यो बघ. बघा मच्छी.
पहिला लोक मसमक्षी नेलं.
मच्छी बघा जितारी सक बहुतेक जितारी सक.
आता वरती चला.
ये पण नाही का?
मालकाने आणला मालक. केड्डी बघा केड्डी.
जरा.
इंग्लिश मासा बघा. काय यो कसला मोठा आहे.
सकला.
ए त्याला टाक. कोण नाही ओ भाऊ, ते असू द्या ती न्या.
मालक चापते बघा आता. बोनी मारा फाग काय भेटते बघू. मस्त भेटलं. चाफे उतरलं.
बघा मच्छी आलेली. दीपक पाटील, बंटी, मॅक म्हात्रे. कसलं जितारी बघा. बघा. उचल उचल.
काका, जे बारीक बिरीक सोर. हे सोर तिकडे वरती.